सुधार नागरिक ज्या आदरणीय व्यक्तिमत्वाची प्रस्तावना मी करून देत आहे ज्यांची ओळख मी करून देत आहे हे व्यक्तिमत्व महाराष्ट्र दलातील एक आदरणीय आणि स्वतःच्या कर्तृत्वानं उंची प्राप्त केलेलं असं व्यक्तिमत्व आहे आणि या सरांना शांतता प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंदेश सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालेलं आहे हे उल्लेखनीय सेवा ही सरांची तेहतीस वर्षाची खडतर तपश्चर्या आहे या तेहतीस वर्षाच्या खडत तपश्चरीमध्ये वर्षा तपश्चर सरांनी आपलं कर्तव्य बजावताना ना नागपूर असेल जी सर्व अधिकाऱ्यांची मायभूमी आहे मदर अकॅडमी आहे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक असेल या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपली सेवा बजावली आहे आणि सरांच्या या तेहतीस वर्षाच्या सेवेमध्ये त्यांना जी काही त्यांच्या उल्लेखनीय सेवेसाठी वेगवेगळ्या शासकीय स्तरावर त्यांना गौरवण्यात आलेला आहे तर सरांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे एम एस सी फिजिक्स एम बी एच लँग्वेज सर्टिफिकेट अँड डिप्लोमा इन सायबर क्राईम सरांनी चंद्रपूर गडचिरोली नागपूर जळगाव क्राईम ब्रँच नागपूर सिटी बी सी पी क्राईम ब्रँच पुणे सिटी डी सी पी इकॉनॉमिक ऑफिसेस अँड सायबर क्राईम बी एस आर पी एफ कमांडंट डी सी पी हेडक्वार्टर नाशिक सिटी डेप्युटी डायरेक्टर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक पोलीस सांगली सुप्रिटेंडे एसआरपीएफ ग्रुप वन पुणे एडिशनल कमिशनर ऑफ पोलीस ईस्ट रिविजन पुणे सिटी एडिशनल कमिशनर ऑफ पोलीस क्राईम नागपूर सिटी स्पेशल इंस्पेक्टर जनरल ऑफ पोलीस मोटर ट्रान्सपोर्ट सेक्शन पुणे Of Police, स्पेशल इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस कोल्हापूर रेंज या ठिकाणी सर गेल्या अडीच वर्षापासून आपली दुरा सांभाळत आहे सरांनी या केलेल्या त्यांच्या कर्तव्यनिष्ठ कामगिरीबाबत सरांना वेगवेगळे अवॉर्ड मिळालेले आहेत स्पेशल सर्व्हिस मेडल बाय गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र डी जी इन सिगिनिया फॉर स्पेशल अँड हार्ड ड्युटी इंटरनल गवर्नमेंट ऑफ इंडिया गवर्नमेंट ऑफ इंडिया गोल्डन जुबली मेडल एंड ऑनरेबल प्रेसिडेंट ऑफ इंडिया अवॉर्डेड पोलिस मेडल फॉर मेरिटोरियस सर्विस ऑन 26 सिक्स जानेवारी टू थाउजेंड थर्टी दोन हजार तेरह मध्य सरना पैया राष्ट्रपति पदक मिला है पुरस्कार हा दोन हजार अठरा मधे इंडिपेंडन्स डे अमृत मेडल दोन हजार बावीसमध्ये मिळालेलं आहे सरांनी त्यांचं कर्तव्य बजावता बजावता एक जबाबदार नागरिक म्हणून केलेल्या त्यांच्या कार्याची दखल बऱ्याच साहजिक संस्थेने घेतलेली आहे आणि त्यासाठी सरांना सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात पर्यावरण संवर्धन पुरस्कार आभाळमाया ग्रीन अवॉर्ड बाय आभाळमाया फाउंडेशन पर्यावरण दूत पुरस्कार दोन हजार तेवीस हा पर्यावरण दूत पुरस्कार अहिल्यादेवी होळकर युनिव्हर्सिटी सोलापूर आणि हरित मित्र परिवार लोक युनिव्हर्सिटी पुणे यांच्याकडून मिळालेला आहे सरांच्या या कालावधीतल्या पर्सनल अचीवमेंट जे आहे सरांनी आपले कर्तव्य बजावता बजावता एक जबाबदार नागरिक म्हणून आपलं कर्तव्य देखील केलेलं आहे त्याचबरोबर पर्सनल अचीवमेंट्स देखील सरांचे काही आहेत जे खूपच उल्लेखनीय आहे सर हे सन दोन हजार सहामध्ये गव्हर्मेंट ऑफ इंडियातर्फे स्प्रिंग एक्सपिडिशन ॲट लडाख या ठिकाणी सर सहभागी झाले होते सर एस इस, आर इस, पी एफ ग्रुपमध्ये कमांडंट म्हणून असताना सरांनी मेडिनल प्रोजेक्ट का प्रोटेक्ट क्या होता सर सीनियर ऑफिसर शूटिंग कॉम्पिटिशन महाराष्ट्र स्टेट पोलिस गेम्स दोन हजार सत्रह मधे दो मेडल मिला सर ऑल इंडिया पोलिस बैडमिंटन चैम्पियनशिप जी कोचिंग आयोजित होती दौन हजार सत्रह मध्य सर पार्टिपेट के सर डेवलपिंग युअर टीम फॉर सुपीरियर परफॉर्मस यम कोलकत्ता याठिका ट्रेनिंग के लिए एम सी टी पी फेज फोर ये ट्रेनिंग हैदराबाद आई इंग्लड या बिल्डिंग कॉम्पिटन्सीज फॉर पर्सनल एक्सल्स टू थाउजेंड ट्वें ट्वेंटी थ्री एक आर्ट ऑफ लिविंग सेंटर बेंगलोर यठिका डी बेंगलोर या ठिकाणी सरांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि इनर इंजिनियरिंग लिडरशिप प्रोग्रॅम टू थाउजंड ट्वेंटी फाय ईशा फाउंडेशन कोइबरूर योग या ठिकाणी सरांनी देखील ट्रेनिंग घेतलेलं आहे असं बहुमारांनी व्यक्तिमत्वाची प्रस्तावना करून देण्याचं भाग्य मला मिळालं त्यासाठी मी स्वतःला खरोखरच भाग्यवान समजेल जय हिंद जय महाताज Yo, hasta